गावाकडून आणलेली ही केळी आहे ना, एवढी छान अशी पिकली होती ना, कलर तर खूपच छान आला होता. आणि यालाही ना मी औषध वगैरे काही नाही लावलं बरं का. आणि नॉर्मली फक्त पिशवीमध्ये झाकून ठेवली होती तरी एवढी छान अशी पिकली होती. आणि आज पौष महिन्यातला रविवार पण आहे, तर म्हटलं चला पंचामृतच बनवूयात. तर माझ्या सासूबाई आहेत ना, दर प पौष महिन्यातला रविवारी आहे ना असं पंचामृत बनवत असतात. त्यासोबतच माझ्या नवरोबांनी मला एक किस्सा पण सांगितला होता की ते बोलले, मला पंचामृत एवढं आवडायचं ना, तर काकू म्हणजे मी ते त्यांच्या आईला सा काकू म्हणतात, तर काकू असं पंचामृत प्रत्येक पौष महिन्यातल्या रविवारी बनवायची आणि मला ते वाटायला द्यायची. मग ते ना वाटताना ना थोडं थोडं सगळ्यांना द्यायचं आणि राहिलेलं सगळं मी खाऊन घ्यायचं. म्हटलं चला एवढी तर इच्छा तुमची मी पूर्ण करू शकतेच ना. तर मग तुळशीसमोर छान अशी सूर्यनारायणची रांगोळी काढली, त्याला ओसून घेतलं, पूजा वगैरे केली आणि तिथे प्रसाद ठेवला पंचामृतचा आणि राहिलेला सगळा प्रसाद नवरोबांनाच दिला. थोडासा मी पण खाल्ला आणि दिवसभर उपवास होता, असं संध्याकाळी असं काही जेवण बनवलं होतं. चला बाय.